स्त्री ही एक शक्ती आहे असं म्हणतात. मग ती कोणत्याही जबाबदारीत असो. स्त्री ही मुलगी असो, बहीण असो वा पत्नी असो किंवा मग आई असो. जेव्हा या नात्यांची जबाबदारी तिच्यावर येते तेव्हा ती दुसऱ्यांसाठी आपलं सुख गहाण ठेवते. माहेरी असो वा सासरी असो, तिला दोन्ही ठिकाणी जबाबदारीचं ओझं वाटून तारेवरची कसरत करावी लागते. माहेरी असली की मुलीचीही कर्तव्य पार पाडावी लागतात. सासरी असली की कधी आई, कधी सून, तर कधी पत्नी, कधी भावजई, सगळी नाती सांभाळताना ती स्वतःचं अस्तित्व मागे हरवून जाते. कुटुंबातील प्रत्येकाला तिच्याकडून काही ना काही अपेक्षा असतात. त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली तिचं आयुष्य भरडलं जातं. ती मात्र कधीच कुणाकडून काहीही अपेक्षा ठेवत नाही.